एसआरएकडे आता ऑनलाईन प्रस्ताव दाखल करता येणार आहेत. भारत आणि चीन समुद्रात खजिना शोधतायत. प्रशासनानं ठरवलेल्या जागेतच अंत्यसंस्कार करा असं सर्वोच्च न्यायालयानं बजावलंय. सेबी अध्यक्षपदासाठी सरकारनं अर्ज मागवले आहेत. तर उत्तराखंडमध्ये समान नागरी संहिता लागू झालीय. पाकिस्तानमधलं स्टेडियम राहिलंय अपूर्ण. तर दहा वर्षांनंतर जॅकी मराठी चित्रपटसृष्टीत दिसणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अठ्ठावीस जानेवारी, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात एस आर एच्या ऑनलाईन प्रस्तावाची. झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना वेग यावा म्हणून आता एस आर एनं विकासकांकडनं येणारे प्रस्ताव ऑनलाईन स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे याआधी विकासकांना एस आर एकडे ऑफलाईन प्रस्ताव दाखल करावा लागत होता, ज्यामुळे निर्णय होण्यास विलंब लागत होता. आता हा ऑनलाईन प्रस्ताव आल्यानंतर त्यावर एस आर एकडनं अवघ्या पंधरा दिवसात निर्णय घेतले जाणार आहेत. त्यामुळे एस आर ए प्रकल्पांना चालना मिळू शकणार आहे. मुंबईत लाखो झोपडपट्ट्या आहेत, त्यांचं एस आर ए अंतर्गत पुनर्वसन केलं जावं म्हणून राज्य सरकार प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून विकासकांना एस आर एकडे सहजपणे प्रस्ताव पाठवता यावा म्हणून एस आर ए प्राधिकरणाकडनं ऑनलाईन व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे आतापर्यंत ऑफलाईन प्रस्ताव आल्यानंतर त्याची छाननी करण्यासाठी लागणारा वेळ वाचणार आहे, अशी माहिती एस आर एच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसंच आलेल्या प्रस्तावावर तत्काळ निर्णय घेतला जाणार आहे. प्रकल्पाला नोंदणी क्रमांक मिळाल्यानंतर पुढल्या आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणं, कारवाई करणं शक्य होणार आहे. एस आर एच्या या निर्णयामुळे विकासकांची गैरसोय दूर होणार असून झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला गती मिळणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात समुद्रात खजिना शोधण्याची. शांत महासागराच्या अफाट खोलीतल्या एका नवीन शोधानं संपूर्ण जगाचं लक्ष स्वतःकडे वेधलंय. समुद्राच्या पृष्ठभागावरनं सुमारे तेरा हजार फूट खाली दाट अंधारात डार्क ऑक्सिजन नावाचा एक अनोखा घटक सापडलाय. हा शोध केवळ शास्त्रज्ञांनाच आश्चर्यचकित करत नाहीये, तर संसाधनं हस्तगत करण्याच्या जागतिक शर्यतीलाही एक नवी दिशा देतोय. नुकतंच उत्तर पॅसिफिक महासागराच्या क्लेरियन क्लिपर्टन झोनमध्ये धातूचे लहान नोड्युल्स सापडले आहेत. ही गाठी समुद्राच्या तळाशी मोठ्या प्रमाणावर पसरलेली असते. त्यामुळे सर्वात मोठं रहस्य हे आहे की ते स्वतः ऑक्सिजन तयार करतात. अंधारात ऑक्सिजनचा निर्माण करणाऱ्या या क्षमतेमुळे याला डार्क ऑक्सिजन असं नाव देण्यात आलेलं आहे.
शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की ह्या गाठी बटाट्याच्या आकाराच्या असून त्या पूर्णपणे धातूच्या बनलेल्या आहेत. ज्या खोलावर त्या अस्तित्वात आहेत, सूर्यप्रकाश त्यांच्यापर्यंत पोचूच शकत नाही. असं असूनही हे नोड्यूल ऑक्सिजन तयार करतायत, जे पृथ्वीच्या जैव रासायनिक प्रक्रियेत यापूर्वी कधीही न ऐकलेलं परिणाम जोडतंय. पॅसिफिक महासागरातल्या खोल समुद्रातल्या खजिना संसाधनांचा शोध आणि खाणकामासाठी भारत दीर्घकाळापासून प्रयत्न करतोय. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये भारत लीड इन्व्हेस्टरचा दर्जा प्राप्त करणारा पहिला देश बनला. त्याला मध्य हिंद महासागर बेसिनमध्ये अंदाजे दीड लाख चौरस किलोमीटरचं क्षेत्र अन्वेषणासाठी देण्यात आलं. अलीकडेच हा विशेषाधिकार दोन हजार सतरामध्ये पाच वर्षांसाठी वाढवण्यात आला. ही संसाधनं मिळवण्यासाठी भारताला आता आंतरराष्ट्रीय स्तरावर परवाने मिळवायचे आहेत. याबरोबरच अमेरिका आणि चीन सुद्धा या शर्तीत सामील आहेत. डार्क ऑक्सिजन सारखी संसाधनं हस्तगत करणारा देश भविष्यात जागतिक शक्ती संतुलनात महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. ख्रिस्ती धर्मप्रसारकाच्या पार्थिवावरील अंत्यसंस्कार प्रकरणावरनं सुरू असलेल्या खटल्याचा निकाल विभाजित स्वरूपात देण्यात आलेला आहे. मात्र या धर्मप्रसारकाचा मृतदेह सात जानेवारीपासनं शवागारात ठेवलेला असल्यामुळे संबंधित प्रकरण मोठ्या खंडपीठाकडे न पाठवता गावानं ठरवून दिलेल्या जागेच दफनविधी करण्यात यावा असा आदेश न्यायालयानं दिलाय. छत्तीसगडमधील छिंदवाडा इथं राहत असलेले रमेश बघेल यांचे वडील हे ख्रिस्ती धर्मप्रसारक होते. या महिन्याच्या सुरुवातीलाच त्यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. त्यानंतर गावातील स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यास ग्रामस्थांनी विरोध केला. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ख्रिस्ती समुदायासाठी गावाजवळ वीस किलोमीटर अंतरावर स्मशानभूमीची जागा देण्यात आलेली आहे, तिथेच रमेश यांच्या वडिलांवर अंत्यसंस्कार केले जावेत. तर गावातल्या स्मशानभूमीमध्ये माझ्या वडिलांना दफन करण्यासाठी जागा द्यावी किंवा गावातील आमच्या खाजगी जमिनीमध्ये त्यांना दफन करू द्यावं अशी मागणी रमेश यांनी केली होती. मात्र रमेश यांच्या वडिलांना गावातच दफन करण्याची परवानगी दिल्यास गावात सामुदायिक तेढ निर्माण होऊ शकेल अशी भूमिका प्रशासनानं न्यायालयात मांडली. या प्रकरणाची सुनावणी करणाऱ्या न्यायाधीश बी व्ही नागरत्न यांनी रमेश यांच्या वडिलांच्या पार्थिवावर गावातील स्मशानभूमीमध्ये किंवा त्यांच्या मालकीच्या खाजगी जमिनीमध्ये दफन करण्याची परवानगी द्यावी असं मत व्यक्त केलं. तर स्थानिक प्रशासनानं निश्चित करून दिलेल्या गावाजवळच्या जागेतच रमेश यांच्या वडिलांवर अंत्यसंस्कार करण्यात यावेत असं मत न्यायाधीश सतीश चंद्र मिश्रा यांनी व्यक्त केलं. मात्र रमेश यांच्या वडिलांचं पार्थिव हे दीर्घकाळापासून शवगृहात ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता हे प्रकरण मोठ्या खंडपीठाकडे सोपवण्याऐवजी स्थानिक प्रशासनानं नेमून दिलेल्या जागेतच अंत्यसंस्कार करावेत असे आदेश न्यायालयानं दिले आहेत.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात सेबीच्या अध्यक्षपदाच्या अर्जांची. केंद्रीय अर्थ मंत्रालयानं सेबीच्या अध्यक्षपदासाठी अर्ज मागवले आहेत. सेबीच्या सध्याच्या अध्यक्षा माधवी पुरी बुच यांचा कार्यकाळ पुढल्या महिन्यात संपतोय, त्यामुळे त्यांच्या जागी नव्या नियुक्तीसाठी हे अर्ज मागवण्यात आले आहेत. माधवी पुरी बुच यांचा कार्यकाळ तीन वर्षांचा होता. त्यांनी दोन मार्च दोन हजार बावीस रोजी अजय त्यागी यांची जागा घेतली. बुच या दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत सेबीच्या पूर्णवेळ सदस्या होत्या. सेबी अध्यक्षांचा कार्यकाळ कमाल पाच वर्षे किंवा वयाच्या पासष्ट वर्षांपर्यंतचा असतो. यासाठी त्यांना केंद्र सरकारच्या सचिवा एवढं वेतन आणि इतर सुविधांसह चार चाकी वाहन आणि घराशिवाय दरमहा पाच लाख बासष्ट हजार पाचशे रुपये पगार दिला जातो. ऐकूयात पुढची पाचवी बातमी समान नागरी संहितेची. उत्तराखंडमधल्या भाजप सरकारनं राज्यात समान नागरी संहिता लागू केली आहे. उत्तराखंड हे you see C लागू करणारं देशातलं पहिलं राज्य ठरलंय. इथे दोन हजार बावीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपनं राज्यात सत्ता मिळाली तर you see C लागू करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे उत्तराखंड सरकारनं हा निर्णय घेतल्याचं मानलं जात आहे. You see C नियमावलीनुसार विवाह आणि लिव्ह इन मध्ये राहणाऱ्या जोडप्यांना ऑनलाईन नोंदणीची सक्ती करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे घटस्फोटांची सुद्धा ऑनलाईन नोंदणी करावी लागणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. लाहोर, कराची आणि रावळपिंडी इथं स्टेडियम्सचं नूतनीकरण पूर्ण झालेलं नाहीये, परंतु या स्टेडियम्सवर होणाऱ्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेची तिकीट विक्री मात्र आज म्हणजे मंगळवारपासनं सुरू होतीये. I C सीनं तिकीट विक्रीबाबतची ही माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिलेली आहे. या तीन स्टेडियम्सच्या नूतनीकरणाचं काम तीस जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याची मुदत पाकिस्तान क्रिकेट मंडळाला देण्यात आलेली होती. एकोणवीस फेब्रुवारीपासून स्पर्धेला सुरुवात होतीये. पाकिस्तानमधली ही तीनही स्टेडियम्स नियोजित वेळेत पूर्ण झाली नाहीत तर पूर्ण स्पर्धा पाकिस्तानमधून दुबईला हलवण्यात येईल अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मात्र पाक मंडळ या चर्चा चुकीच्या आहेत असं सांगताय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात दिग्गज अभिनेते जॅकी श्रॉफ यांच्याबद्दल. बॉलिवूडमधील दिग्गज अभिनेते जॅकी श्रॉफ आता आपल्या अभिनयानं प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतायत. ते यावर्षी मराठी चित्रपटसृष्टीतही आपलं पुनरागमन करतायत. तब्बल दहा वर्षांनंतर ते एका मराठी चित्रपटात झळकणार आहेत. दोन हजार पंधरामध्ये त्यांचा मराठी चित्रपट शेगावीचा योगी गजानन प्रदर्शित करण्यात आला होता. आता जॅकी श्रॉफ यांचा आगामी मराठी चित्रपट सायफाय हॉरर जॉनरचा आहे. या प्रकल्पामध्ये अभिनेता शरद केळकर यांची सुद्धा महत्त्वाची भूमिका आहे. त्यांच्या या चित्रपटाची आतुरता सर्वांनाच लागली आहे.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.